Welcome to Baba's Kitchen. आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, Upasachi बटाट्याची भाजी. Navratri जवळ आलेला आहे आणि सगळ्या भरपूर लोकांचा उपास असतो. कशा प्रकारे बटाट्याची भाजी बनवायची आहे ते मी शिकवतो. Upasachi बटाट्याची भाजी. मी बटाटे घेतलेत 2 आणि मिरच्या घेतलेत आणि दाण्याचं कूट आपण मागचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दाण्याचं कूट कसं बनवायचं ते सांगितले आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आता मी बटाटे कट करतोय छोटे छोटे स्लाइस. छोटे स्लाइस केल्यामुळे ह्याच्यामुळे बटाटे व्यवस्थित शिजले जातात. मोठे जर स्लाइस असतील तर बटाटे शिजले जात नाहीत. कुकर घेतलाय, त्या कुकरमध्ये मी बटाटे टाकतोय शिजण्याकरता. ह्याच्यामध्ये पाणी घेतलंय थोडंसं, तर पाण्यामध्ये बटाटे टाकलेले आहेत. आता ओके, आता आपण बटाट्याचे सालं काढत आहोत. आपोआप निघतात. जरा गरम असल्यावर जरा काळजी घ्या. जिरे घातले, बटाटे तुकडे केलेले, साखर चवीपुरती आणि मीठ मिक्स करायचं. भाजी मस्त झालेली आहे.
भाजी छान झाली आहे, करायला सोपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. Thank you.